आज आपल्या प्रभाग क्रमांक 17मध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप साहेब यांची फेरी या ठिकाणी होती आणि ब्रिजपासून त्या फेरीसाठी सुरुवात झाली. सुरुवातीला ताराबाग कॉलनी, त्यानंतर अमित नगर, त्यानंतर एकता कॉलनी, त्यानंतर देवी परिसरात आल्यानंतर परिसरातील शास्त्रीनगर, मोहिनीनगर, दूधसागर सर्व भागातील नागरिकांनी आमदार साहेबांचं मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी स्वागत केलं. मी महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टी, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गट, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांचे अधिकृत उमेदवार संग्राम भैया जगताप यांचं चिन्ह आहे घड्याळ आणि त्यांचं नंबर आहे 4. 4 नंबर समोरील बटन दाबून घड्याळाला प्रचंड मताने विजय करा अशी सर्वांना आम्ही विनंती केलेली आणि तुमच्या माध्यमातून सर्व नगर शहरातील नागरिकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शहरात जो विकास चालू आहे तर त्या विकासाच्या जोरावरती संग्राम भैयाला सर्वजण मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. निवडून देण्याचं कारण की गेल्या 10 वर्षापासून ते आमदार आहेत आणि आता त्या ह्या टर्मला ते आमदार झाल्यानंतर नक्की त्या ठिकाणी ते नामदार होणार आहेत आणि नामदार झाल्यानंतर आपला विकासाचा गाडा आणखी सुसाट त्या ठिकाणी निघणार आहे, एवढं ज्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.